या विश्वामध्ये आपल्याला मिळालेलं आयुष्य, मिळालेला काळ आणि मिळालेलं शरीर हे या विश्वात सगळ्यात मौल्यवान आहे. तेव्हा अशा या आयुष्याची किंमत ज्यांना कळत नाही, या आयुष्याचा ज्यांचा योग्य अभ्यास नसतो, या आयुष्याचा, या देहाचं सदुपयोग कसा करायचा आहे त्याचं योग्य नियोजन जे करत नाही, एकंदरीत आपण केलेल्या कर्माचा होणारा जो परिणाम आहे त्याच्याविषयीसुद्धा काहीच कल्पना नाही, असं बेभान, बेधुंद आणि मोकार आयुष्य जगणारी जी काही माणसं आहेत तर ती करत काय असतात? आयुष्याची ही जुगारच खेळत असतात. आणि असा जुगारी जो आहे तो स्वतःबरोबर इतरांच्या आयुष्याला सुद्धा मातीत घातल्याशिवाय राहत नाही. तेव्हा आयुष्य योग्य संगतीत वापरा. आयुष्य क्षणाक्षणाला त्या आयुष्याला त्याच्या इतकं मूल्य देत तितकं मौल्यवान जीवन जगा. रामकृष्ण.